आपल्यासोबत Vikas Gogawale आहेत. विकास सर, नेमकं काय प्रकरण होतं, काय नेमकं घडलं?
नाही, मी सकाळी आमच्या सर्व महाडमधील कार्यकर्त्यांच्या निवडणुकीकरता महाड शहरामध्ये या ठिकाणी फिरत होतो आणि 2 नंबर आणि 3 नंबर बूथवरती मी जेव्हा कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेत होतो त्यावेळेला मी माझ्या पलीकडं माझं कार्यालय आहे पक्षाचं आणि त्या कार्यालयाकडे मी वाटचाल करत असताना पायी त्यावेळेला काही अज्ञात, मग तो सुशांत असेल किंवा इतर त्याचे सहकारी किंवा अजून कोण असतील, ते तिथं एक व्हाईट कलरची फॉर्च्युनर, 2 इनोवा आणि एक ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ होती, ते त्या ठिकाणी ते घेऊन आले आणि तिथून त्यांनी डायरेक्ट गाडीतनं माझ्यावरती रिव्हॉल्वर दाखवला. रिव्हॉल्वर दाखवल्याच्या नंतर माझ्या एका कार्यकर्त्याने ते पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर तो माझ्या पुढं आला. त्यांनी डायरेक्ट त्याच्यावरती अंगावरती झडप घातली आणि ती रिव्हॉल्वर त्याच्याकडे हिसकून घेतली आणि नंतर माझ्या अंगरक्षकाने मला बाजूला केलं आणि तेवढ्यामध्ये माझ्या कार्यकर्त्यांना कळलं की परत ते लोकं काय पाटणं हॉकी स्टिक आणि स्टंप घेऊन येत आहेत गाडीमधनं आणि तेवढ्यात माझे सर्व कार्यकर्ते तिथे जमले. आणि मग ज्या पद्धतीने आर्यला कार्य ही शिवसेनेची पद्धत आहे, जर का आम्ही आमच्या पक्षाचं काम करतोय, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचं काम करतोय, त्यावेळेला कुठंतरी बदनाम करायचं त्यांनी कटकारस्थान रचलं असं असं मला वाटतंय. आणि तेव्हा तो हल्ला या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्यावर एक फायर देखील करायचा प्रयत्न केला, परंतु फायर झाली नाही. फायर त्यांनी रिव्हॉल्वर वळला पण फायर झाली नाही आणि ती रिव्हॉल्वर जेव्हा कार्यकर्त्यांनी हिसकून घेतली त्यावेळेला ती पिस्टॉल मी थोड्या वेळाने पोलिसांकडे जमा करून टाकली.
एकंदरीत तुमचा पक्ष सोडून ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी हा रोष वगैरे काय?
असं काही नाही. आता जर का त्याच्या मनाला वाटत असेल काय रोष किंवा काय, तर त्यांनी यायला पाहिजे होतं माझ्याकडं की बाबा काय रोष आहे किंवा काय नाही. माझ्या मनामध्ये तर कुठला रोष नाही आणि रोष असता तर तो किती किती दिवस झाले त्याला पक्षप्रवेश करून, तो किती दिवस झाले महाडला राहतोय, किती किती दिवस झाले टोलला राहतोय. त्यावेळेला पण विकास गोगावलेंनी पाहिजे असेल तर तेव्हा पण त्याची भेट घेतली असती, परंतु तो तेव्हाही देखील आला नाही आणि मीही देखील त्याला भेटलो. तो त्याच्या पक्षाचं काम करतोय, माझ्या पक्षाचं काम करतोय, परंतु जाणून बुजून सुनील तटकरेंनी ह्या सगळा कटकारस्थान रचला असावा असं मला वाटतंय आणि तटकरेच्यात हिंमत नाही आहे म्हणून असे लहान बगल बच्चे माझ्यासमोर पाठवतात. मी म्हणून त्यांना मगाशीही बाकीच्या आमच्या प्रतिनिधींना सांगितलं की तटकरेच्यात हिंमत असेल तर त्यांनी 1 to 1 करावं, माझी तयारी आहे ना कुठेही, तो असो अनिकेत असो कोणी असो, मी 1 to 1 लढायला तयार आहे. मी भरत शेठची अवलाद आहे, मी बाळासाहेबांचा पाईक आहे, शिंदे साहेबांचा पाईक आहे आणि शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आपल्या अंगावर आला तर मात्र सोडायचं नाही आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीने काम करतो. पाहूया उद्याच्या निवडणुकीमध्ये काय जनता जनार्दन आशीर्वाद देते ती.
कुठेतरी गुंडगिरीची देखील टीका आपल्यावर होताना दिसते.
नाही, गुंडगिरीची टीका आता हे बघा, बदनाम करण्यामध्ये लोकांना 1 मिनिटं लागत नाही आणि संपत्ती आणि लोकांचा विश्वास जिंकायला बराच टाईम जातो, म्हणून लोकांची संपत्ती आम्ही जिंकली, लोकांचा जो विश्वास आहे तो आम्ही जिंकला. आणि विश्वास जिंकायचं काम ज्यावेळेला केलं, आमची संपत्ती काय, आमचे 70,000 कोटी रुपये नाही आहेत, आमची संपत्ती आमची लोकं आहेत आणि त्या लोकांच्या विचारधारेवरती आम्ही उद्या काम करतोय आणि त्यांच्या माध्यमातून जे काय आता ते बरडत आहेत बरडू द्या. लोकांना माहिती आहे की विकास गोगावले गुंड नाही आहे. विकास गोगावले जर का गुंड असता तर माझे वडील 4 वेळेला आमदार झाले असते का? आज शिंदे साहेबांनी भरत शेठला मंत्री केलं असतं का? आदरणीय फडणवीस साहेबांनी भरत शेठला मंत्री केलं असतं का? नसतंच केलं. जर का भरत शेठचा मुलाचं कॅरेक्टर तसा असता तर आज पक्षाने माझ्यावरती Maharashtra कोर कमिटीची जबाबदारी दिली असती का? किंवा मला कोकणाचा सचिव केला असता का? केलाच नसता ना. आज जे काय आम्ही करतोय जनतेची सेवा करतोय आणि जिथं जनतेवरती अन्याय होईल तिथं विकास गोगावले नक्की उभा राहणार.
धन्यवाद. हे होते विकास गोगावले. राज वैशंपायन, TV9 Marathi, Mahad, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.